पांडुरंग मांडवे, जेवढं मैदान इथं जरा जर कॅल्क्युलेशन केलं, Mauli kokate जरा कळून दे माणसांना. आता जनता जनार्दनचा लाडका पैलवान, सराटीचा पोरगा, हनुमान कुस्ती केंद्र, रोहित चौधरी आर्मी सेंटरचा पैलवान आहे काळ्या लांगेचा. कुस्ती लागली, कुस्तीची सुरुवात. हा माईक द्या जरा, माईक द्या. कॉर्डलेस माईक कुठं आहे?
ते झालं कुठे गेला माईक? काय अरे माईक आणि बाळा
अशा कुस्त्या या तरुण पिढी सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी, निरोगी व्हावी. सचिनांना या जरा तुम्हाला बऱ्याच वेळा पुकारलं. योगेश भाऊ, सचिन पुजारी चंदूरकर अगदी इराणवर सुद्धा पहिलवान त्यांच्याकडे असतात. या पुढे सचिन पुजारी या. शुभम जरा माईक घेऊन या. शुभम, कॉर्डलेस माईक कुठं आहे बघा. कॉर्डलेस माईक एक द्या. सागर या, जा घ्या.
नाही माझ्या कुठे गेला? तिथे लाईक पोरांच्या मागाच्या
कॉर्डलेस माईक कुणाकडे आहे बघा.
माईकच नाही तर कुठला घ्या.
एक हजार रुपये सचिन पुजारी यांना. हे पहा योगेश भाऊ, एक रावस वाटत नाही म्हणून बोलतो.
हॅलो हॅलो
हा संकटाची सुद्धा गाडी काढली, तालमीची पोरं भरली, मला एवढंच द्या तेवढंच द्या असं काही नाही. असे बबलू सागर सादळे.
वाचे सर, अतिशय मोठ्या कार्यक्रमाला आज आपल्या फडतरे साहेबांनी घेतला होतंय भविष्य असा कार्यक्रम झाला.
हा
आज कुस्ती सुद्धा होतंय भविष्य अशी कुस्ती घेतलेली आहे आपल्या योगेश फडतरे यांनी. नंतर मानतो मी.
चलो पहिला कुस्ती केली. दादा आता तुमच्या भाषेत सांगा नाही दादा.
ए कुस्ती का बोकाने? आमच्या गावात कुस्ती होती. महाराष्ट्र फायनल पर्यंत येणारा मुलगा आहे. पुढल्या वर्षी महाराष्ट्र कुस्ती होत आहे. कोकाटे कुस्ती काय
सराटीचा पोरगा आहे तो, सगळ्या महाराष्ट्राला नाव माहित आहे माऊली. हे माऊली सर्व अपराध पोटात घालून घेत्या ती माऊली, Mauli kokate. महाराष्ट्र केसरी आता आहे. एकोणीसशे एकसष्ट महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू झाल्या सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट ला.
तारीख होती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट. दिनकर धयारी, गावाचं नाव धयारी. एकोणीसशे बासष्ट ला भगवान मोरे झाले. एकोणीसशे त्रेसष्ट ला अनिर्णित राहिला. एकोणीसशे चौसष्ट आणि एकोणीसशे पासष्ट पहिले डबल महाराष्ट्र केसरी झाले गणपत खेडकर. एकोणीसशे सहासष्ट ला दीनानाथ सिंह झाले. एकोणीसशे सदुसष्ट आणि अडुसष्ट चंबा मुत्ताळ झाले.
सूरज सूरज
आणि एकोणीसशे एकोणसत्तर ला बिराजदार मामा.
सूरज सूरज दादा सूरज सूरज सूरज
मुलांनी सर, महाराष्ट्राचे सगळे बुरुज ढासळले होते.
सूरज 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 अरे काय नाव आहे सूरज
सतपालाला एक बुरुज तेवढा शिल्लक होता. गणपत खेडकरांकडे सगळी आली मंडळी.
दादा सूरज चौधरी नाव आहे.
योगेश भाऊ फडतरे यांच्या वतीनं उमेश पाटील सर यांना एक हजार रुपये. आणि मग त्यावेळी पासष्ट हजार रुपये सतपालला दिलं होतं आणि विमानाच्या तिकिटाचा खर्च वेगळा आणि तीस हजार रुपये बिराजदार मामांना. आणि अकरा जानेवारी सत्याहत्तर ला बेळगावला मारलं सतपालला, काकेतनं हात घालून मारलं थंड डावावर. सायंकाळी मिरवणूक निघाली होती, पाटपर्यंत मिरवणूक चालू होती. हत्तीवरनं दिवसभर पोर पैसे मोजत होते तालमीची. आणि सगळं कुस्तीचं पैसे ठरल्यानं कुठं दिलं? बालाजी देवस्थानला. असे होते बिराजदार मामा. कितीतरी किस्सा सांगता येतील, कितीतरी किस्सा. आणि एकोणीसशे एकोणसत्तर सालची गदागिरी हरी बिराजदार बाबांच्या रूपानं. सत्तर एकाहत्तर ला दादू मामा चौगुले झाले, बहात्तर त्र्याहत्तर ला लक्ष्मण ओढर झाले, एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला युवराज पाटील झाले, एकोणीसशे पंच्याहत्तर ला रघुनाथ पवार झाले, एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर झाले, एकोणीसशे सत्याहत्तर ला अनिल राहिला, अठ्याहत्तर ला अप्पासाहेब कदम झाले, एकोणीसशे एकोणऐंशी ला या सातारा जिल्ह्याला पहिली गदा गेली महाराष्ट्र केसरीची शिवाजीराव पाचपुते अण्णांच्या वतीनं, यांच्यावर यांच्या रूपानं. एकोणीसशे ऐंशी ला इस्माईल शेख झाले, एक्क्याऐंशी ला बापू लोखंडे झाले. महाराष्ट्र केसरी दुसरी गदा ती. त्र्याऐंशी ला सरदार खुशाल झाले, चौऱ्याऐंशी ला नामदेव मोळे झाले, ब्याण्णव ला अप्पालाल शेख झाले, चौऱ्याण्णव ला अनिर्णित राहिला, पंच्याण्णव ला संजय पाटलांच्या रूपानं तिसरी गदा धनाजी दादा, शहाण्णव ला शिवाजी केका नगर जिल्ह्याला, सत्त्याण्णव ला अशोक शिर्के, अठ्ठ्याण्णव ला गोरख सराफ आणि नव्याण्णव ला हे धनाजी दादा. महाराष्ट्र केसरी इतिहास सांगितला, प्रत्येक वर्षी एक गदा मिळत्या. समुद्रात हजारो लाटा उसळतात आणि एखादी लाट किनाऱ्याला ठळकत्या, तसे महाराष्ट्र केसरी स्वतः आतमध्ये आहे.
आता या महाराष्ट्र केसरी ओरिजिनल असून या दोन संघटना निघालेल्या आहेत, त्यामुळे चांगल्या पैलवानाची किंमत कमी होत आहे आणि कुस्ती निकाली होईल वाजे सर, कुस्ती सोडवली जाणार नाही.
अगदी बरोबर.
आणि या कुस्तीला एक नंबरच्या कुस्तीला योगेश भाऊ फडतरे यांनी पाच लाख रुपये दिलेले आहेत, तरी त्यांना या कुरवली सिद्धेश्वराचा तर आशीर्वाद लागणारच आहे आणि या पूर्ण औंध जिल्हा परिषद गटाचाही आशीर्वाद लागणार आहे. वाजे सर, कुणाला नाही कुणाला तरी गुरु मालक पाहिजे.
हा हो
जर त्याला गुरु मालक नाही तर त्याला वेळ आली तर त्याला कुणीही मदत करत नाही. तशी एक छोटी छोटीशी एक गोष्ट आहे, एक जंगलात शेळी चरत असते आणि एक वाघ शिकारी, त्याला भूक लागलेली असते आणि तो शिकारी हुडकत असतो. त्याला शेळी चरत असताना त्या वाघाला शेळी दिसते, तितक्या शेळी ती पळत जाते आणि वाघ त्या शेळीच्या मागे जातो.
ए, सागर उठ
पळत पळत जाताना एका चिखलाच्या रानात शेळी अडकती दलदल रानात. वाघाला वाटतं आता तर माझ्या दुधातच साखर डबा पडला.
टाक माती सांगा दोघांचे.
वाघ बी जातो पळत. वाघ दोन चार जाबा टाकतो, एक पंधरा फुटाच्या अंतरावर शेळी राहते. शेळीला कळतं आता वाघाची गंमत माझ्यागतच झाली आहे. शेळी त्या वाघाला विचारते, वाजे सर तुला कोण मालक गुरु आहे का?
हा
तर वाघ म्हणतो मला गुरु मालक, मी जंगलाचा राजा आहे, मला गुरु मालक कोण लागत नाही. शेळी म्हणती ही तर तुझं दुर्दैव आहे म्हणते, मला म्हणती मालक गुरु आहे, याचं कारण असं आहे मी इथं अडकलेले आहे, माझा मालक मला इथं येणार आहे हुडकत आणि मला घरी घेऊन जाऊन चारा पाणी देणार आहे, त्यासाठी मालक आणि गुरु असावा. तशी योगेश भाऊ फडतरे तुमच्या पाठीमाग आज जिल्हा परिषद गट मालक आणि गुरु म्हणून तुमच्या पाठीमाग खंबीरपणे आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. कसलीही अडचण आली सगळं गुरु तुमच्या पाठीमागे धावत येणार आहेत, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. कुस्ती निकाली करा.
या नगरीची कन्या साक्षी बनसोडे हिला शिव छत्रपती पुरस्कार दिलेला आहे. शिव छत्रपती पुरस्कार. आणि साक्षी जी आता जपानला गेलेली आहे, पातियाळाला सराव करणारी साक्षी मोरेचा बनसोडे हिला शिवराज माने रहिमतपूर यांच्या वतीनं गदा त्या गदेचा स्वीकार करायचा आहे. जय महाराष्ट्र तरुण क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांनी नोंद घ्या. साक्षीचे वडील स्वतः इथं हजर हजर आहेत. इथं हरिभाऊ बनसोडे रहिमतपूर. जय महाराष्ट्र तरुण मंडळ सत्काराचा स्वीकार करायचा आहे त्या गदेचा.
औंध संस्थानला हनुमंतराव शिंदे कुठं आहेत? तर हात वरती करा, जरा पुढे या. या कुस्तीला मोठं केलं औंध संस्थान पंतप्रतिनिधी घराण्यानं. आज हे श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी मैदान असलं की आम्हाला चांगलं माहित आहे. प्रत्येक पैलवान आला, आशीर्वाद घ्यायला आला की हजार दोन हजार देणार बाई देणार. आणि एकदा रुबाल आणि रुपकर धर म्हणणारे सगळे असतात, पण आर्थिक बळाशिवाय शक्य नसतं. आणि आर्थिक बळ देण्याचं काम अभयदादा करतात. हनुमंतराव शिंदे औंध संस्थांचा इतिहास सांगत होतो. वडाची झाडं जिथं संपत्यात तिथं औंध संस्थान संपायचं. कुंडली औंध संस्थानात आली. हो,
दादा दादा.
माऊली कोकाटे विजय झाला. माऊली कोकणकरांचा.